नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र काळे स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कन्स्ट्रक्शन डिजिटल स्किल. मित्रांनो, हे तुम्ही पाहताय की या ठिकाणी प्लिंथ बीम आर सी सी बिल्डिंगचं काम सुरू आहे आणि या बिल्डिंगमध्ये प्लिंथ बीमचं कास्टिंगचं काम सुरू आहे. तुम्ही पाहताय की हा या ठिकाणी मिक्सरच्या सहाय्यानं प्लिंथ बीमचं कास्टिंग सुरू आहे आणि बराचसा भाग हा कास्टिंग झालेला आहे. याच्या अगोदर आपण प्लिंथ बीम बांधलेले, कॉलम फुटिंग, लाईनआउटचं ड्रॉइंग या बिल्डिंगचं दाखवलेले आहेत. तर जे काही प्लॅनिंगप्रमाणे ही टू बी एच केची बिल्डिंग आहे आणि या ठिकाणी प्लिंथ बीम जे आहेत ते कास्टिंग करण्याचं काम सुरू आहे. सुंदर असं कन्स्ट्रक्शन या ठिकाणी चिऱ्यामध्ये असणार आहे आणि याचे पुढचे व्हिडिओसुद्धा आपण दाखवणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहतात की जे कॉम्पॅक्शन आहे निडल व्हायब्रेटरच्या सहाय्यानं या ठिकाणी वापर वापर करून कॉम्पॅक्शन चांगल्या प्रकारे केलं जातं आणि हे कास्टिंग झाल्यानंतर याचे जे बाहेरचे फॉर्मवर्क आहेत, फळ्या ज्या आहेत प्लायच्या वगैरे शीट्स, ह्या दुसऱ्या दिवशी खोलल्या जातात आणि त्यानंतर आतमध्ये आपण माती भराव, rubble soling, P C C या गोष्टी करणार आहोत आणि त्यानंतर चौथऱ्याच्या वरचं बांधकाम असेल, आर सी सी वर्क असेल, हे आपण करणार आहोत. मित्रांनो, ही जी लेवल असते प्लिंथ बीमची, हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा आहे की रस्त्याच्या वरती अडीच फूट हा या ठिकाणी घेतला गेलेला आहे, लेवल काढलेले आहे रस्त्याची आणि रस्त्याच्या लेवलच्या वरती हे जे कास्टिंग टॉप, जो बीमचा टॉप आहे तो अडीच फूट असणार आहे किंवा आहे या ठिकाणी प्रत्यक्षात तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आणि अशा पद्धतीनं तुम्ही जर बांधकाम करत असाल आणि जर सकलात जर प्लॉट असेल तर मित्रांनो, आजूबाजूच्या रस्त्याचे गटरची लेवल विचारात घेऊन त्या लेवलच्या गटाराच्या वर किंवा रस्त्याच्या वरती किमान दोन फूट, जास्तीत जास्त अडीच ते तीन फूट चौथरा आला तर भविष्यामध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम, पाणी भरणं अंगणामध्ये किंवा घरामध्ये ह्या गोष्टी टाळू शकता किंवा पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला किंवा सकलात पाणी साठतं अशा वेळेला आपल्या बिल्डिंगला कुठल्याही प्रकारचा धोका पोचत नाही. म्हणून प्लिंथची हाईट रस्त्याच्या वरती दोन ते अडीच फूट असणं आवश्यक आहे आणि त्या पद्धतीनं हे अशा पद्धतीनं कन्स्ट्रक्शन मित्रांनो सुरू आहे.
थोडासा खर्च जरी वाढला तरी मित्रांनो नंतर या गोष्टी आपण करू शकत नाही. इंटेरियर आपण बदलू शकतो, दहा वेळा बदलू शकतो, पण जे फाउंडेशनचा भाग जो असतो तो एकदाच आपल्याला करता येतो. आणि त्यामुळं त्याचा टेक्निकलचा विचार करून तुम्ही पहा की या ठिकाणी जमीन कुठं आहे आणि चौथऱ्याची हाईट कुठं आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी कन्स्ट्रक्शन मित्रांनो सुरू आहे. तुम्हालासुद्धा काही बांधकामाबद्दलचे जर काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट करून विचारा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करू. तर अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्हाला जर two D three D planning करून हवं असेल, आर सी सी डिझाईन करून हवं असेल, चिऱ्याचं डिझाईन करून हवं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहताय मिक्सिंगच्या सहाय्यानं एम ट्वेंटी ग्रेड एकास दीडास तीन या प्रमाणाचं कॉन्क्रीट वापरलं जातं आहे आणि याचा वापर अशा पद्धतीनं घमेल्याच्यामध्ये भरून या ठिकाणी वापरलं जातं आहे. कारण का वरती छोट्या ज्या ट्रॉली असतात त्या जाता जाता येत नाही, म्हणून अशा प्रकारे बाय मॅन्युअल लेबर मिक्सिंग मात्र आपण मशीन मिक्सिंगच्या सहाय्यानं केलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की खडी, वाळू, सिमेंट आणि त्याच्यामध्ये हे जे अल्ट्रा अल्ट्राटेक सिमेंट आहे, त्रेपन्न ग्रेडचं सिमेंट आपण वापरू शकता. तुम्ही अनेक आता जे के सिमेंट आहे, अल्ट्राटेक सिमेंट आहे, सर्व cement I S I mark आहेत, कोणतंही वापरायला काही हरकत नाही. आणि फ्रेश सिमेंट शक्यतो असावं, जास्त त्याच्यामध्ये गाठी वगैरे किंवा दगड झालेले नसावेत. सिमेंट वापरत असताना जे प्रमाण दिलेलं असतं त्या प्रमाणामध्ये वापरणं गरजेचं असतं. अतिसुद्धा वापर होता कामा नये आणि कमीसुद्धा होता कामा नये. जे काही स्पेसिफिकेशनमध्ये सांगितलेलं असतं प्रमाण, त्या पद्धतीनं जर आपलं काम झालं तर चांगल्या पद्धतीनं काम होत असतं. तर या पद्धतीनं तुम्ही पाहताय अशा पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन सुरू आहे आणि लवकरच या ठिकाणी हे काम आपलं आजच्या आज संपणार आहे. मिक्सिंग मशीनच्या सहाय्यानं, मिक्सरच्या सहाय्यानं केल्यामुळे काम फास्ट फास्ट होतं मित्रांनो. हे तुम्ही पाहताय की हे लाईन लेवलमध्ये बीम असणं गरजेचं आहे. त्याची बांधणी, त्याला प्रॉपर खाली कवर आहे की नाही पाहणं, त्याला कर्टल बार असतील, बेंटअप बार असतील, ते घातले की नाही हे अगोदर चेक करावं लागतं. आणि कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी गॅप राहू नये म्हणून व्हायब्रेटरचा वापर तुम्ही पाहताय या ठिकाणी करायला लागलेले आहेत. मग व्हायब्रेटर वापरला जातो. तर अशा पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन मित्रांनो सुरू आहे. आणि प्लिंथ बीम झाल्यानंतर आतील आपण भराव पूर्णपणे करणार आहोत. त्याचेसुद्धा काही व्हिडिओ तुम्हाला पुढच्या काही दिवसामध्ये पाहायला मिळतील. तुम्हालासुद्धा कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडत असेल किंवा एखाद्या प्रश्नांचे उत्तर माहीत पाहिजे असतील तर त्याच्यावरसुद्धा आम्ही व्हिडिओ बनवू शकतो, तुम्ही विषय सुचवू शकता. तर अशा पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन मित्रांनो सुरू आहे. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर two D planning, three D elevation, R C C design, चिऱ्याचं डिझाईन करून हवं असेल तर आम्ही ही सेवा ऑनलाईन देतो आहे. वरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरच्या माध्यमातून आपण ईमेलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आपण ही सेवा तुमच्यापर्यंत पोचवतो आहे. अनेक सबस्क्रायबर असतील, अनेक कस्टमर असतील, त्यांनी ही सेवा घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने कन्स्ट्रक्शन सुरू आहेत, झालेले आहेत. तर हे कन्स्ट्रक्शन मित्रांनो तुम्ही पाहताय जवळून की अशा पद्धतीनं हे कन्स्ट्रक्शन प्लिंथ बीमची भराई असेल, कॉम्पॅक्शन असेल, मिक्सिंग असेल, हे करतायत. आता याच्यावरती अजून हे कॉलम्स लॅपिंग करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहताय मिक्सरच्या सहाय्याने अशा पद्धतीनं हे कन्स्ट्रक्शन मित्रांनो सुरू आहे. आणि जरी तुम्हाला काही आणखीन मार्गदर्शन हवं असेल, ऑनलाईन सेवा आमची आहे, आम्ही मार्गदर्शन पण करतो आहे, टेक्निकली गायडन्स करतो आहे, तर त्या त्याचा तुम्ही निश्चित फायदा घ्या आणि असेच व्हिडिओ तुम्ही बघत चला. आणि जर तुम्ही या चॅनलवरती प्रथमच हा चॅनल पाहत असाल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला अगोदर मिळणार आहे. त्यासाठी कोणताही मित्रांनो सबस्क्राईब करण्यासाठी चार्ज नाही, फ्री आहे आणि त्यामुळं तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्हाला सुद्धा प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ आपण इथं समाप्त करतो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.